हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर खूप गरम होत आहे, 7 वाजलेत संध्याकाळचे आणि इकडे वातावरण असं झालेलं आहे, म्हणजे काल तर थोडाफार पाऊस पण झाला आणि खूप अशी धूळ, चक्रीवादळासारखं हवा सुटते, धूळ आणि धूळ पण असते त्याच्यामध्ये. आणि नंतर पाऊस झाला आणि आजही तसाच प्रकार झालेला आहे 5-5:30पासून आणि प्लस लाईट जाते. गरमीचे दिवस आणि लाईट इतकी प्रमाणात चालली आहे ना की म्हणजे सारखी अशी अर्धा अर्धा घंटा जाते. आणि एकतर गरमीचे दिवस कसला त्रास होतो आणि खूप असं वेगळंच. आत्ता मी किचनमध्ये स्वयंपाक बनवत होते, इतकं माझं इथं आलं होतं, इथं कंटाळा म्हणजे गळ्यापर्यंत आलं होतं. असं वाटायचं की नको यार, आता मी इथून जाते पटकन. आणि विंडो खुल्ली ठेवावी तर बाहेरून इतकं वारण धूळ येते, त्यामुळे विंडो काही खुल्ली ठेवली नाही. आणि माझ्याकडे छोटा मिनी फॅन आहे बघा चार्जिंगचा, त्याची चार्जिंग खतम झाली नेमकी त्या दिवशी. मुलीनं म्हणजे पाडव्याच्या दिवशी आली होती तर तिने यूज केला फॅन पोळ्या शेकताना आणि परत चार्जिंग करायचं माझ्या आठवणीतच नाही आहे. त्यामुळे इतकं गरम झालं मला किचनमध्ये. पटकन कसा तरी स्वयंपाक, म्हणजे शेवग्याची शेंगाची ग्रेव्हीवाली भाजी आणि टमाटर चटणी आणि भाकरी. रात्री सहसा भाकरी खातो आम्ही, थोडासा राईस टाकला. तर मी असा स्वयंपाक पटकन बनवला, तिन्ही शेगड्यांवरती पटापटा. एक भाजी मी घालून ठेवली एकीकडे, एकीकडे राईस धुवून शिजायला ठेवला आणि एकीकडे प्लस मी भाकरी बनवत होते. आणि ते बनवून झाल्याच्या नंतर लगेच टमाटरची चटणी बनवून घेतली. मी एवढं सगळं करेपर्यंत अक्षरशः आंघोळ केल्यासारखी परिस्थिती झाली होती माझी. इथं फॅन तेवढ्यात लाईट आली म्हणून बरं झालं. पटकन पहिला स्वयंपाक लाईटमुळेच मी करायला घेतला की अंधाराचं मला काही सुचत नाही नंतर, आणि वरतून गरमी, मग नको नकोसं होतं, चिडचिड होते. म्हणून हे केलं, लाईट आली. मग एक 10 मिनिट झाले मी फॅनच्या खाली फास्ट फॅन करून बसली आणि तुम्हाला दिसतच असेल. तर असं वातावरण इकडे झालेलं आहे खूप सारं पावसाचं वगैरे. आणि म्हणजे आता अवकाळी पाऊस म्हणतात ना, तो प्रकार सुरू झालेला आहे. तर कुठंतरी चक्रीवादळ झालेलं आहे, त्याचा परिणाम इकडे जाणवत आहे. परंतु म्हणजे आता शेतामध्ये काय असतं ह्या वेळेला काही नसतं, नुकसान व्हायला नको ना. तर ज्या वेळेला पाऊस पडायला पाहिजे त्यावेळेला पडत नाही. म्हणजे निसर्गामध्ये सुद्धा किती बदल झाला आहे, माणसांसारखाच म्हणजे बदल झालेला आहे, खूप असं हे झालेलं आहे. चला तर मी जो म्हणजे रात्री व्हिडिओ टाकलेला आहे त्याच्यावरती सगळ्यांच्या छानच कमेंट्स आल्या. फक्त एकाचीच आई थोडीशी गेली होती कुठंतरी कुणाखाली तरी, म्हणून त्यांना घाण कमेंट्स केली, मी हाईड केली ती. पण असो, कारण ना ते तुझी ID check केल्यावरच कळलं तो कुठल्या घाणीची पैदाईस येते, बरोबर ना? तर मला नाही बोलायचं अशा घाण लोकांच्या विषय, घाण लोकांविषयी. तर मला एकांनी कमेंट्स केली होती की कुठल्या गोळ्या घेते वेट लॉससाठी. सॉरी, तुम्ही काहीतरी चुकीचं ऐकले. मी गोळ्या वगैरे वेट लॉससाठी घेत नाही आहे आणि कुणीही घेऊ नये मी असं तर सल्ला देईल. कारण ना गोळ्या घेऊन वेट लॉस झाल्यानंतर इतक्या झपाट्याने परत जास्ती प्रमाणात वाढतो आणि त्याचा दुष्परिणाम पण शरीरावरती होतात. तर गोळ्या न घेता तुम्ही गोड खाणं पूर्णपणे सोडलं ना तर तुमचा वेटला नक्कीच फरक पडतो. कारण ना मी शुगर फ्रीच्या गोळ्या यूज करते. मी जी तुम्हाला ती दाखवलेल्या आहेत किराणामध्ये मी आणलेल्या त्या शुगर फ्रीच्या गोळ्या आहेत. मी ती डब्बी आणते आणि जेव्हा संपल ना तेव्हा मी परत दुसरी डब्बी मागवते. मी गोड हा प्रकार म्हणजे खाते, पण केव्हा 15 दिवसातनं एखाद्या वेळेला डेअरी मिल्क खाल्ली, त्या पण 2 स्लाईस, किंवा स्वीट होममधून काय आणलेलं असेल ते खाल्लं तर, नाहीतर मी सहसा असं म्हणजे रोज असं गोड काही खाल्लं जात नाही. आणि चहा तर म्हणाल तुम्ही तर मी चहा घेते तर एक शुगर फ्रीच्या गोळ्या टाक, बरोबर. दुपारी मी ग्रीन टी घेते आणि मी संध्याकाळी पण ग्रीन टीच घेते. संध्याकाळी चहा घ्यायची ना त्याच्याऐवजी मी ग्रीन टीच घेते. आणि सकाळी पण मला तो सकाळचा चहा बंद करायचा आहे. मला एकाने चॅलेंज केलेलं आहे की तू जर सकाळचा चहा बंद कर 1 महिना आणि 1 महिन्यामधले सगळे रिझल्ट तू मला सांग. तर मला ते चॅलेंज घ्यायचं आहे, पण काय करू, ट्राय करते, 2 दिवस पित नाही, पण परत तिसऱ्या दिवशी म्हणजे एक कसं आपल्याला सवय झालेली आहे चहा घ्यायची. आणि मी असं खूप चहा घेत नाही, ती पण सांगते. मी सकाळी एक एवढा चहा घेतलेली असते, त्याच्यानंतर मी संध्याकाळीच एवढी चहा घ्यायची. तर आता मी संध्याकाळची तर टोटली बंद केलेली आहे, ग्रीन टीच घेते, परंतु मला सकाळी चहा घ्यावीशीच वाटते, तरी पण मी आता सकाळची चहा बंद करणार आहे. तर तुम्हाला सांगते, वेट लॉससाठी ग्रीन टी ही खूप चांगलं ऑप्शन आहे, पण जेवणाच्या नंतरच. तुम्ही एक सकाळी फुल नाश्ता केलेला असेल तर त्याच्यानंतर 1 तासाने घ्यायची आणि दुपारी पण जेवणाच्या नंतर 1 तासाने घ्यायची, कारण ती रिकाम्या पोटी घेतलेली सूट होत नाही. मला एक वेळा घेतली होती, खूप त्रास झाला होता. आणि दुसऱ्या शुगर फ्रीच्या गोळ्या यूज करायच्या, गोड पूर्णपणे बंद करायचं. आणि ऑइलीसुद्धा आपण खूप झालं 15 दिवसातनं, महिन्यातनं एखाद्या वेळेला तळलेलं वगैरे खायचं. नॉर्मल साधं जेवण तुम्ही करा, बघा की खूप फरक पडतो वेटला. कारण ना मी खूप असं ट्राय करायचे, मी वॉकिंगला जायचे, योगा करायचे, ही करायचे, मी म्हणायचे माझा वेट का लॉस होत नाही आहे, म्हणजे खूप असं हे झालं होतं एकदम गुटगुटीत. <laughs> मग नाही का मला नंतर हे झालं, मी जेव्हा जिम लावली, जिम लावल्याच्या नंतर जिम ट्रेनर होता, त्यानं मला म्हटलं मॅम तुम्हाला जर वेट लॉस करायचं असेल तर तुम्हाला गोड पूर्णपणे सोडावं लागेल. म्हटलं मग काय रे गोड खायचं म्हटल्यानंतर, तर तो म्हणे खायचं नाही बरं का. आणि मग म्हटलं ठीक आहे. मग माझ्याकडे ऑप्शन काय, शुगर फ्रीच्या गोळ्या यूज करणे. मला जर दूध दूध पोळी जर खायची असेल ना, दूध तूप पोळी जरी साधी पोळी आहे, दूध तूप साधी पोळी जरी खायची असेल ना, तरीसुद्धा मी त्याच्यामध्ये 4 ते 3 गोळ्या टाकते आणि मग खातेच, त्याच्यात साखर घालत नाही. तर माझं बघा ना, आता तुम्हाला दिसत असेल, आता थोडेफार दंड दिसत आहेत माझे जाड, तो विषय वेगळा, पण माझं वेट बऱ्यापैकी, बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी कमी झालं आहे. म्हणजे ह्या गोड बंद केले. तर जर तुम्हाला गोड खायची सवय असेल तर शुगर फ्रीच्या गोळ्या यूज करा. चहामध्ये, सरबतमध्ये, कॉफीमध्ये, ह्याच्यामध्ये जर तुम्हाला गोड खायची सवय असेल. आणि गोड तुम्ही 15 दिवस महिन्यातनं एखाद्या वेळेला गोड तुम्ही खाऊ शकता. तर कुठल्याही गोळ्या घेऊ नका. मी कुठल्याही गोळ्या घेत नाही आहे. आणि मी स्पेशली आज मला म्हणजे एवढं सगळं प्रॉब्लेम होते तरी पण मी व्हिडिओ बनवले फक्त की मला म्हणजे असं मी कुठल्या गोळ्या घेऊन वेट लॉस केला असा गैरसमज झाला आहे तुमचा, तर तसं नाही आहे. आणि डिहायड्रेशन झालेलं आहे माझ्या मुलाला, तर त्याला खूप असा त्रास होत आहे 2 दिवसापासून. मग मी एक दिवस काढले कसं तरी घर नाही का आयुर्वेदिक पद्धतीनं घरातल्या घरात हे करून, पण त्याला काही चैनच पडत नव्हती. मी घाबरून त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले तर डॉक्टरांनी त्याला सांगितलं बाकी काहीच प्रॉब्लेम नाही. मी त्यांना विचारलं ना स्टोन वगैरे बाकी काही प्रॉब्लेम, तर म्हटले सध्या तरी तसं काही वाटत नाही, ह्या गोळ्या दिल्या त्या गोळ्या घेऊन बघा आणि त्याला पाणी जास्ती प्यायला द्या, सरबत वगैरे द्या. मी म्हटलं आता पाणी जास्त प्यायला द्यायला त्याला मोबाईल बघत बसला ना, त्याला 4 वेळा आपण जाऊन सांगावं लागतं अरे पाणी पी, सरबत घेत नाही, सब्जा घेत नाही, थंड शरीर ठेवण्यासाठी. डिहायड्रेशन किती त्रास देतं माहिती आहे तुम्हाला, उन्हाळी वगैरे असा सगळा प्रकार होतो. आणि मी खूप घाबरून गेले होते, मला असं ते वेगळंच वाटत होतं, परंतु ते असं झालं की डॉक्टरांनी नॉर्मल आहे, बाकी काहीच प्रॉब्लेम नाही असं सांगितलं. गोळ्या दिल्या 3 दिवसाच्या, 3 दिवसानंतर राहिलं तर यायची गरज नाही, नाही राहिलं तर मग परत पुढे बघू. परंतु म्हणजे मी त्याला आजच दाखवले, सकाळी म्हणजे दुपारचा डोस त्यानं घेतलाय, आता संध्याकाळचा डोस घेतल्यानंतर म्हणजे जरा तरी ठीक वाटते, पण संध्याकाळचा डोस घेतल्यानंतर जर बरं वाटलं तर मी लिहिणार नाही, आणि जर बरं नाही वाटलं तर मग मला डॉक्टरांकडे परत डबल त्याला घेऊन जाऊन काही टेस्ट वगैरे करावं लागलं तर करावं लागतं. परंतु सगळ्यांनी प्रत्येकाने आपल्या आपल्या मुलांची काळजी घ्या, खास करून मुलं ना पाणी पिण्याकडे दुर्लक्ष खूप करतात, खूप. आपण जरी दिलं तरी ते लवकर पित नाही. आणि माझं तर मुलाचं विचारायची सोय नाही, एवढा मोठा झालाय तरी म्हणजे तुम्हाला सांगते आता डॉक्टरांनी त्याला सलाड खायला सांगितलंय आणि मी स्वतः डेली सलाड बनवते घरी.
मोड आलेले कडधान्याच्या उसळ खायला सांगितल्या, परंतु तो त्याच्या इतका मागं लागावं लागतं की ते खात नाही. फ्रूट्स खायला सांगितलं, तुम्हाला सांगते, फ्रूट्स कुठल्याही प्रकारचं त्यांना जवळजवळ आता मी 3 ते 4 महिने झालं असेल त्यानं कुठलंही फ्रूट्स खाल्लेलं नाही, कुठलंच नाही. ॲपल घरात असतात, मी स्वतः एकटीच खाते. संत्रा घरात असतात, मी एकटीच खाते. नारळ पाणी आणते, मी त्याला विचारत असते, पण तरी पण तो घेत नाही. एकटीच मला नारळ पाणी प्यावं लागतं, नारळ पाणीसुद्धा पित नाही. केळी वगैरे नाही खात आहे. म्हणजे फ्रूट्स कुठलंच खाईना गेले. आणि किती ओरडायचं, किती बोलायचं, लहान नाही येतो आता, बरोबर की नाही? मोठा झाला आहे, समजायला पाहिजे की आपल्या आपण स्वतःच ते खायला पाहिजे. बरं, तो जिमला पण जातो, जिममध्ये तर किती डाईट सांगतात, किती हे करायला सांगतात, पण ह्याचा काहीच फरक दिसत नाही. काही जरी केलं स्वतःच्याच मनाचं चाललेलं असतं. फक्त त्याला ना हे द्या तुम्ही खायला, काय म्हणतात ते, फास्ट फूड द्या, चमचमीत झणझणीत खायला द्या, भेळ वगैरे असलं सगळं फरसाण हे ते बरोबर खाईल, परंतु फ्रूट्स बिलकुल नाही. तर चला, सगळ्यांनी काळजी घ्या आपल्या आपल्या मुलांची आणि जास्तीत जास्त पाणी प्यायला द्या, सरबत वगैरे करून द्या. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. Bye bye.